सगळे बाहेर.
अहो, पाच पाच तास झाले, पाच पाच तास. एवढी लेट लेट कोण गाडी करता का?
याच्या मागून गेले ते सब.
अहो, बै- अहो, बैलगाडी पोहोचली असती.
त्याला फोन कोणाला लावला विचारा ना.
नाही, आणि एक पण गाडी पुढे पाठवायची ना आता. एक पण नाही गाडी पुढे पाठवायची आता याच्या.
अरे, त्याला फोन कोणाला लावला? ह्याला लावला फोन.
आता गाडी नाही गेली तर एक पण नाही पाठवायची पुढे.
आणि त्याला कन्फर्म करा की पैसे रिटर्न देणार काय, पैसे रिटर्न देणार काय विचारा त्याला.
अरे, त्याला फोन कोणाला लावला?
अहो, आठ लहान लहान पोरं आहेत.
गव्हर्नमेंटचा रूल आहे, तीन तासाच्या वरती आहे ना गाडी गेली ना तर पैसे रिटर्न भेटतात.
आपने फोन किसको
मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
सगळे हिंदीच वाले आहेत सगळे.
पण गेली गाडी आता, ते गेली बाजूवाली कोचीवाली. आता आता ही थांबेल अजून.
ह्याला फोन लावला त्याने कंट्रोल कुठे लावला? आरपीएफ ला त्याने फोन
ह्याला आला काय हिंदी कोण बोलतो तो मराठी.
अभी दो मिनट में गाड़ी निकलेगी, दो मिनट थांबो.
आणि पुढचं काय, पुढचं काय?
स्टेशन मास्तर कोण आहे मला सांगा.
मीना, अजय मीना नाम है त्यांचा.
आलाय नाही का तो?
तो नहीं आता है.
कुठे गेला, कुठे गेला?
यहाँ काम पर नहीं आता, घर से काम करता है क्या?
वेस्टर्न रेल्वेची ट्रेन आहे. मी सकाळपासून तीन ट्विट केले त्या रेल्वे संदर्भात. ते डीआरएम ऐका माझा, वेस्टर्न रेल्वेचा डीआरएम यासाठी ऍक्सेस जर देत आहे तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
काय आहे? हे मास्टरला काय सांगू नका दादा. ऐका तुम्ही, जसा तुम्ही इकडे डीआरएमला बोलता ना, डीआरएमला सांगायचे. कारण काय आहे, जो कंट्रोल जो सांगत हे गाडी पहिला टाका, त्याच्यानंतर हे घ्या, तसा करतोय. हे काय नाही आहे.
अरे तुम्ही कोकण रेल्वेचं पेमेंट कोणाकडून घेता? कोकण रेल्वेकडून घेता ना की वेस्टर्न रेल्वेकडून घेता? तुम्हाला जर जमत नाही तर काय रेल्वे चालवता? मला क- तुमच्या स्टेशन मास्टरला फोन, मला मला नंबर द्या, मी लावतो.
कोणाला?
स्टेशन मास्टरला मी लावतो नंबर.
त्याच्याकडे, त्याच्याकडे मागा, त्याच्याकडे मागा, त्याच्याकडे मागा.
इथं इंचार्ज कोण आहे? इंचार्ज कोण आहे?
वन थ्री नाईन.
इंचार्ज कोण आहे इधर?
अरे तो जाऊ दे, कस्टमर केअर तुम्ही काय अर्धा तास
कितना टाइम कितना है?
त्याचा चार्ज कोणाला दिला मला सांगा.
साडे दस बजे से पाच बजे तक.
हो.
उधर से घर से हैंडल
अरे बाबा, मराठी बोल ना.
त्याला त्याला विचारा, आतल्याला विचारा, आतल्याला विचारा.
तुम्हाला तिकीट रिटर्न द्यावी लागते, पैसे त्याचे पूर्ण रिटर्न.
त्याला विचारा, त्याला विचारा.
आता जर गाडी टीसी आला ना, टीसी तिकीट विचारायला एकाला पण हा.
तक्रार पुस्तक उपलब्ध आहे तर द्यायला सांग त्याला. आम्ही देतो त्याच्यामध्ये.
स्टेशन मास्टरचा चार्ज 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 कोणाला दिला मला सांगा.
बेलापूरला फोनच लावला नाही.
स्टेशन मास्टर चार्ज कोणाला दिला असेल ना, ऍक्टिव्हिटी त्याची दिली असेल ना.
तो त्याच्या अबसेंट मध्ये कोणतरी असेल ना.
काय?
चोवीस तास.
मग त्याचं त्याचं कामकाज कोण करतं? पुस्तक कोण?
युट्यूबला टाकतो मी, युट्यूबर आहे ना.
आम्हाला ते सांग ना मला असं की- की- तो तो- कोण आहे त्याला बोलवा.
तेव्हा आतमध्ये आहे तो, आतमध्ये आहे.
त्याला बोलवा इकडे. अरे, एक गाडी तुम्ही एक तर पहिले सहा तास ग- ग- तुम्ही ग- गाडी लेट होते, त्याच्यात परत तुम्ही जर आम्हाला जर तीन तीन तास जर चार चार गाड्या जर तुम्ही पास करत असाल, एक गाडी थांबवत असाल तर त्यापेक्षा कॅन्सल कॅन्सल का नाही होत आहे ती गाडी?
आठ तास झाले. आणि लहान पोरं आहेत आतमध्ये.
एकच दिवस असं झालेली आहे, दर दिवस इकडे नाही.
मग
साहेब, हो साहेब,
एकच दिवस काय? हे रोज रोज दिवस उल्लू बनवतात.
हो साहेब,
हा
हो साहेब, आम्ही काही युपीला नाही चाललो आहे दोन दिवस लागायला.
हो साहेब, बघा,
पाच किलोमीटर अंतर आहे, सगळे आठ आठ तास काढतात.
हे तुमचं काम नाही. ज्याने कोणी ऍक्सेस घेत त्या माणसाला मला समोर आण, त्याच्याशी मला बोलायचं. उगाच तुम्ही कशाला मध्ये पडताय? तुमचं ग- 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 रेल्वे पोलीसचं काम आहे का ते सिग्नल देणं गाड्या सोडणं?
तेव्हा आतमध्ये बसलाय तो.
हे काम तुमच्याकडे येतं का? नाही येत ना. तुमचं सुरक्षा हे काम आहे, तेवढं काम करा तुम्ही.
ऑलरेडी वसईला सहा तास काढले.
ना गाडी पुढे थांबता नाही परत. पुढे नाही थांबायला.
पुढे पुढे थांबली.
इथून थांबून उपयोग नाही,
पुढे नाही थांबणार.
ऐका ऐका साहेब, हो इथे थांबले, इथून जाईल, पुढे जाऊन थांबली नाही पाहिजे कुठं. हो सुट्टे बरोबर आहे, पण पुढे जाऊन नाही थांबली पाहिजे. सारखी थांबली तर मग काय फायदा, तेच होणार ना.
पुढे थांबलं तर पुढे थांबून ठेवायचं. पुढे
मित्रांनो, आठ तास झाली तरी अजून गाडी लेट आहे. आठ आठ तास ल- गाडी लेट आहे. आणि आता रोह्याला, रोहा स्टेशनला गेलेलो आम्ही तर, आणि सगळे भैये भरून ठेवले तिकडे आणि त्यांना जरा पण मराठी येत नाही.
सगळे सांग, सगळे भैये भरून ठेवले.
तर तुम्हाला मनसेकडे आम्ही आता कंप्लेंट करणार आहे त्याच्याबद्दल. चला.